नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सिल्लोड तालुक्यात अवकाळी पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण. सिल्लोड शहरासह तालुक्यातील सर्व आठ मंडळात काही दिवसांपासून अवकाळी जोरदार पावसाने थैमान घातले असून दिवाळी आणि भाऊबीज सणात मुसळधार सरींनी शेतकऱ्यांची चांगली तारांबळ उडाली. या पावसामुळे सोंगणी केलेला मका, कापूस, सोयाबीन, अद्रक आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी हवालदिल झाला आहे. अनेक शेतकऱ्यांनी नुकतेच कापणी केलेले मक्का, सोयाबीन शेतात साठवून ठेवले. मात्र अचानक झालेल्या पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पावसाची सुरुवात होताच शेतकऱ्यांनी पिकाच्या गंजी झाकण्यासाठी धावपळ केली, परंतु वारा आणि मुसळधार पावसामुळे गंजी उघड्याच राहिल्याने संपूर्ण धान्य भिजून गेले. परिणामी मक्का, सोयाबीन, कापूस यांची गुणवत्ता घसरून आर्थिक तोटा होण्याची शक्यता शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते आहे. ऐन सणासुदीच्या दिवसात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यातही पाणी आणि शेतातही पाणी असं दुःखद चित्र पाहायला मिळतंय. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी योगेश पालोदकर, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर.
शावरनं त्याचं पाणी भरावं डायरेक्ट.